एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, असं नको.
तायवाडे साहब आगे बढ़ो,
पास होऊन सुद्धा मला न्याय नाही मिळाला हो सर. उमरेड, गोंदिया, छिंदवाडा, मी डीपीओ ऑफिस
स्थितीमध्ये माननीय मंत्री महोदयांशी खुलेआम चर्चा झालेली आहे, म्हणजे लपून छपून कानात आम्ही दोघंही बोललेलो नाही आहे. आणि आपण ज्या 14 मागण्या घेऊन हा संघर्ष करत होतो त्यापैकी त्यांनी आज या ठिकाणी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की मंगळवारी पुन्हा एकदा मुंबईला चर्चा करून ज्या 12 मागण्या आहेत त्याचे शासन निर्णय 1 महिन्याच्या आत आपल्याला देण्याचं जे आश्वासन दिलेलं आहे, मला इथे उपस्थित सर्व मान्यवरांवरती विश्वास आहे, कारण आतापर्यंतच्या प्रवासात त्यांनी जेव्हा जेव्हा आम्हाला शब्द दिला तो पाळलेला आहे आणि वेळेच्या आत शासन निर्णय आमच्या हाती मिळालेला आहे. ज्या 2 मागण्या आपल्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून मंत्रिमंडळामध्ये आणल्या जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. आता उपसमितीसुद्धा झालेली आहे. त्या उपसमितीचे अध्यक्ष आपल्या नागपूरचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब आहेत, Atul Save साहेब त्याचे सदस्य आहेत. त्यामुळे तिथे सुद्धा त्या ताकदीने उपसमितीमध्ये तो मुद्दा येईल, त्याच्यानंतर मंत्रिमंडळात येईल आणि त्यासुद्धा मागण्या आपल्या पूर्ण होतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन आज त्यांनी आपलं शिष्टमंडळ या ठिकाणी पाठविलं आणि शिष्टमंडळाने आमच्या 14 पैकी 12 मागण्या पूर्ण केल्यात, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आमचे या व्यतिरिक्त लातूर, वडीगोद्री, कल्याण, ठाणे, गोंदिया, भंडारा या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलकांना सुद्धा आम्ही आता आमचा मॅसेज देऊन त्यांना सुद्धा हे आंदोलन आम्ही थांबवायला सांगू. आणि यापुढे भविष्यामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा ओबीसीवरती कुठल्याही प्रकारची गदा येईल, संकट येईल, तेव्हा एवढ्याच ताकदीने आपण उभे राहू आणि ओबीसी समाजाच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करू या सर्व मान्यवरांच्या मदतीने, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि इथे नागपूरला सुरू असलेलं हे उपोषण आताच या ठिकाणी मान्य साहेबांच्या हस्ते आम्ही ते थांबवतो आणि महाराष्ट्रातील इतर ठिकाणी सुरू असलेलं आंदोलन सुद्धा थांबविण्याच्या सूचना आम्ही सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांना देतो. पुनश्च एकदा सर्वांचे आभार, धन्यवाद.
राष्ट्रीय महासंघाचा तायवाडे साहब आगे बढ़ो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जो GR काढलेला आहे त्या GR मध्ये क्लिअर कट आहे की जो हैदराबादच्या गॅझेटमध्ये ज्यांचं नाव त्याच्यामध्ये त्यांनाच मिळणार आहे. त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा आरक्षणामध्ये ओबीसीला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाहीये. मी या ठिकाणी सर्व आमचे नेते, भाजपचे पण आमचे अध्यक्ष माननीय अध्यक्ष साहेब, आमचे ठाकूर साहेब असतील, आमचे प्रणय फुकेजी असतील, महात्मे साहेब आहेत आणि साहेबांचे सगळे सहकारी, या सगळ्यांचं अतिशय आभारी आहे की आपण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या सगळ्यांच्या जो विनंती त्यांनी केली होती ती विनंती मी घेऊन आलो होतो, ती आपण मान्य केली आणि आपण सगळ्यांनी याच्यामध्ये सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि प्रणवजींना म्हणतो ते पाणी आपण साहेबांना द्यावं प्यायला.
उपोषण करते कोण आहे आजचे?
तायवाडे साहब आगे बढ़ो, तायवाडे
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, असं नको.
मी एक ओबीसी आहे, एकटी रेल्वेमध्ये पास होऊन सुद्धा मला न्याय नाही मिळाला हो सर.
साहब आगे बढ़ो.
उमरेड, गोंदिया, छिंदवाडा, मी डीपीओ ऑफिस मध्ये जाऊन जाऊन मी पाया लागली, फक्त एकटी मुलगी पास झाली सर. हा.